भोकर तालुका आणि मुदखेड तालुक्यामध्ये गेल्या 3-4 महिन्यापासून हे नवीन जे उपविभागीय अधिकारी आलेले आहेत त्यांनी त्यांचा एकच तडाखा सुरू आहे. आलेली संचिका घ्यायची, बाजूला ठेवायची. एखाद्याचा पुरावा चांगला असेल तर त्याला दुसरं काहीतरी कारण लावून ते संचिका ह्याच्यामध्ये सेतूमध्ये पाठवून द्यायचं. सेतूवाल्याचं म्हणणं आहे की संचिकाच घेऊ नका असा आदेश देत आहेत. हे एवढं चुकीचं आहे. याच्यावर आम्ही त्यांना मागंही 2 वेळेस भेटायला आम्ही त्यांचा प्रयत्न केलं, पण त्यांनी आम्हाला आम्ही जसं आलो तसं ते आपल्या कार्यालयात तिथं त्या ठिकाणी नसतात. आणि शेवटी आम्हाला त्यांनी तहसीलदार यांना भेटायला सांगितलं. पण आम्हाला कसं आहे की आमचं एवढंच म्हणणं आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या घटनेप्रमाणे आम्हाला काही नवीन आरक्षणाचा विषय नाही, काय नाही. आणि यांच्या मागच्या जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी महादेव कोळी समाजाचे प्रमाणपत्र दिलेले आहेत, पण ह्यांनी जाणून बुजून गोरगरीब लोकांना त्रास देत.